झालं. हां, आपण वैद्यनाथ मंदिरमध्ये आहे, परळीमध्ये. मंदिर महादेवाचं बघू शकताय तुम्ही. बारा ज्योतिर्लिंग मधला एक ज्योतिर्लिंग.
हे आपल्या सिद्धेश्वर नाही, सिद्धेश्वर.
रणपालीला फोन लाव, दिसाली नाही विचार.
सकाळी म्हणून बुद्धी बघितली. आणि आणि दर्शनला जावं लागतंय. या इकडे इकडे.
आमचं दर्शन झालेलं आहे मित्रांनो, आता आम्ही बाहेर निघत आहे.
वैजनाथ दिसाले का?
बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनास आलेल्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. श्री वैजनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीने बाहेरगावाहून आलेल्या भाविकांसाठी खास अन्नछत्र सुरू आहे. अन्नछत्रात भोजन घेण्यासाठी बाहेरगावच्या यात्रेकरूंनी कार्यालयातून पास घ्यावी. अन्नछत्राची वेळ सकाळी अकरा ते दोन वाजेपर्यंत व सायंकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत असेल.
बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनास आलेल्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. श्री वैजनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीने खास बाहेरगावाहून आलेल्या भाविकांसाठी अन्नछत्र सुरू आहे. बाहेरगावच्या यात्रेकरूंची खास सोय श्री वैद्यनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीने अन्नछत्र सुरू करण्यात आले.
छान झाला दर्शन, छान चाललाय. हम्म, दर्शन छान चालय.
मंदिर कसं वाटलं?
हा, छान चाललंय.
भोजन घेण्यासाठी कार्यालयातून पास घेणे आवश्यक.
चला, दर्शन छान झालं बघ बाई. बोला.
अन्नछत्राची वेळ सकाळी अकरा ते दोन आणि सायंकाळी सहा
मी जरा सचिनला यायला का बघते. सचिनला जातं का दादा?
तुम्हाला कसं वाटलं?
ते नऊ.
काय तुमचं टेन्शन तिकडेच आहे अजून?
नाही नाही, टेन्शन बिन्शन
हा,
बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या वैद्यनाथाच्या दर्शनास आलेल्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत.
समजा सोडून आलो आम्ही घरात. टेन्शन समजा घरात सोडून आलो. काय टेन्शन नाही आता. दर्शन समजा चांगलं चाललाय, प्रवास चांगला झालाय.
श्री वैद्यनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीने बाहेरगावाहून आलेल्या भाविकांसाठी खास अन्नछत्र सुरू आहे.
चला.
अन्नछत्रात भोजन घेण्यासाठी बाहेरगावच्या यात्रेकरूंनी कार्यालयातून पास घ्यावे.
हा, रुपाली सांगते ते रुपाली लावलो.
अन्नछत्राची वेळ सकाळी अकरा ते दोन वाजेपर्यंत व सायंकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत असेल.
हा हा,
बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनास आलेल्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत.
प्रशांतला पाठवून दे म्हणून सांगते. त्याने कनेक्ट केलाय काय की दिसायसारखं. नाही, तेच तुझं ते इथं बसून दिसायलाय रुपाला प्रवीणला.
श्री वैद्यनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीने खास बाहेरगावाहून आलेल्या भाविकांसाठी अन्नछत्र सुरू आहे.
होय, ते केलाय तसं. हा,
बाहेरगावच्या यात्रेकरूंची खास सोय म्हणून श्री वैद्यनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीने अन्नछत्र सुरू करण्यात आले आहे.
त्यांच्या मोबाईलवर न करायचं का? तुझ्या मोबाईलवर दिसी ना.
या अन्नछत्रात भोजन घेण्यासाठी कार्यालयातून पास घेणे आवश्यक आहे.
हा हा, तेच बोललो आम्ही, छान झाला प्रवास, चांगला झाला त्यांनी बोल म्हणले.
अन्नछत्राची वेळ सकाळी अकरा ते दोन आणि सायंकाळी सहा ते नऊ अशी आहे.
हा, व्हिडिओ करायला ते मामा. हा
बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या
हा, ते प्रशांतला दे-
दर्शनास सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत.
पाठवून दे म्हणून सांग. ते आयडी दे म्हणा, आयडी पकड आयडी.
श्री वैद्यनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीने बाहेरगावाहून आलेल्या भाविकांसाठी
ते ते नंबर पाठवून दिले ते मामा.
पैसे दिलेस?
अन्नछत्रात भोजन घेण्यासाठी बाहेरगावच्या यात्रेकरूंनी कार्यालयातून पास घ्यावे.
ते नंबर प्रशांतला पाठवून दे त्यांना. काय करू आम्ही आता?
अन्नछत्राची वेळ सकाळी अकरा ते दोन वाजेपर्यंत व सायंकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत असेल.
चला चला, तिथे बघायला म्हणतात काय झालं.
बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनास आलेल्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत.
दाखवले तुम्ही मामा. हा?
श्री वैद्यनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीने बाहेरगावाहून आलेल्या भाविकांसाठी अन्नछत्र सुरू आहे.
पाठवून दे म्हणा देवळात नंतर ना.
बर.
मामा दाखवायला तिच्या घरात बसून.
निसर्ग असं रम्य निसर्ग आहे, अतिसुंदर, मन प्रसन्न होण्यासारखं आहे तिथं क्षेत्र. एक वेळा अवश्य भेट या.
अन्नछत्रात भोजन घेण्यासाठी बाहेरगावच्या यात्रेकरूंनी.